चित्रामध्ये दिसणारी ही अळी ईस्टर्न टायगर स्वॅलोटेल या जातीच्या पतंगापासून तयार झालेली दिसते. या जातीचे पतंग झाडांच्या पिकांच्या पानावरती अंडी घालतात आणि या अंड्याचं रूपांतर आपल्याला अळीमध्ये झालेलं दिसतं. ईस्टर्न टायगर जातीच्या या पतंगाच्या अळ्या जर पिकांच्या पानावरती पसरल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पिकांचं नुकसान करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पिकांची पानं फस्त केल्यानंतर पिकांची वाढ खुंटते आणि हवं तसं पीक येत नाही आणि पिकं कमी प्रमाणामध्ये येतात आणि त्यामुळं शेतकऱ्याला आर्थिक फटका बसतो. म्हणून या अळीचा व्हिडिओ आपल्याला मी टाकत आहे. Discovery of Science A to Z या माझ्या चॅनेलवरती या अळीचा बंदोबस्त कसा करावा याचीही माहिती मी पुढं देत आहे. ईस्टर्न टायगर स्वॅलोटेल नावाच्या ही अळी ज्यावेळेला पानावरती उतरते त्यावेळेला ती पहिल्यांदा आपल्या तोंडातील द्रव पानावरती सोडते, त्यामुळं पाने मऊ होतात आणि कुरतडायला तिला बरं पडतं. म्हणून पहिल्यांदा काय होतं की पहिल्यांदा ही अळी एकदा मऊ पडलेलं पान खात खात नंतर एका कटरच्या साहाय्यानं जसं झाड कापलं जातं तशा पद्धतीनं ही अळी पानं कट करत कट करत जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ही अळी दिवसाकाठी 10 ते 12 पाने फस्त करते, कारण तिच्या तोंडामधील जी जीभ आहे ही जीभ एवढी तीक्ष्ण असते की त्या जिभेच्या साहाय्यानं ही अळी आपली पानं, म्हणजे आपल्याला माहीत आहे की पानाचा देठ किती जड असतो, या जड असणाऱ्या पानाच्या देठाला देखील ही अळी कुरतडवत असते आणि हळूहळू ही अळी पानाचे देठासह ही पानं कुरतडून आपलं अन्न खात असते. साधारणपणे एका दिवसाला 10 ते 12 पानं फस्त करून, आणि ही पानं फस्त करत असताना पिकांची कोवळी पानं फस्त करते, म्हणजे शेंड्याला असणारी कोवळी पानं फस्त केल्यामुळं या पिकाची वाढ रोखली जाते. तसेच संपूर्ण भागामध्ये या अळीचा प्रादुर्भाव जर झाला तर शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका बसू शकतो. यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. ईस्टर्न टायगर स्वॅलोटेल नावाच्या या अळीचा प्रादुर्भाव कसा होतो ही प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. ही पहा अळी कशा पद्धतीनं आपली जीभ आणि त्या पद्धतीनं कृदंत जीभ ज्याला म्हणतो, कृदंत याचा अर्थ कट करणारी जीभ, अशी जीभ या अळीला आहे आणि ती सहजपणे ही पानं जी आहेत ही पानं कुरतडत चाललेली दिसते.
साधारणपणे 4 इंचापासून ते 6 इंचापर्यंत या अळींची लांबी असते. अगदी हिरवी गर्द म्हणजे पानावर बसल्यानंतर त्या पानाचा रंगही तिनं परिधान केलेला आहे, जेणेकरून शत्रूलाही म्हणजे पक्ष्यांनाही दिसू नये तिचं अनुकूल साध्य या ठिकाणी केलेलं दिसतं. पहा की त्या पद्धतीनं जिथं शिरा आहेत त्या ठिकाणी सुद्धा सहजरित्या ही अळी आपलं कटिंगचं काम किंवा भक्षणाचं काम या ठिकाणी सुरू दिसते. तिचे डोळे अगदी बटबटीत आहेत आणि त्याचबरोबर ही अळी या अळीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर साधारणपणे 1-2 दिवसामध्ये संपूर्ण पिकाची वरची पानं जी आहेत ती आपल्याला ठिकठिकाणी ठिकठिकाणी कुरतुडलेली दिसतात आणि त्यामुळं या पिकांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रकाश संश्लेषणातून अन्न तयार करता येत नाही आणि ही वनस्पती योग्य प्रमाणामध्ये पिकाचं योग्य प्रमाणामध्ये पीक जे आहे हे पीक या ठिकाणी येत नाही, त्यांना येणारी फळं येत नाहीत आणि त्यामुळं शेतकरी अडचणीत येतो, त्याला आर्थिक फटका बसतो. मग ही जी अळी आहे ह्या अळीचा बंदोबस्त आपण कशा पद्धतीनं करावा? आपण अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर करतो आहोत. त्यामुळं रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा वापर केल्यामुळं पर्यावरणाचं प्रदूषण, त्यामध्ये जलप्रदूषण आहे, भूप्रदूषण आहे, त्याचबरोबर हवा प्रदूषण आहे. हे प्रदूषण त्या कीटकनाशकं फवारल्यामुळं होत असतो आणि त्यामुळं पर्यावरणाची हानी होते. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आजारांचं प्रमाण जे आहे याचमुळं वाढलेलं आपल्याला दिसतं. म्हणून शेतकरी मित्रांना माझी कळकळीची विनंती आहे की कीटकनाशकांची रासायनिक फवारणी न करता जैविक फवारणी आपण करणं गरजेचं आहे. या जैविक फवारणीच्या विषयीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जैविक फवारणी म्हणजेच काय की आपल्या बाजूला असणारे काही अनेक वनस्पती आहेत, त्यामध्ये आपल्याला कडुलिंबाचा पाला या ठिकाणी घेतलेला आहे. कडुलिंबाचा पाला हा आपल्याला कीटनाशक असलेला दिसतो. तुळस घेतलेली आहे. तुळस आणि कडुलिंबाचा पाला एकत्र करून या ठिकाणी आपण याच्यावरती जैविक फवारणी करू शकतो. या ठिकाणी कडुलिंबाचा पाला आहे, त्याचबरोबर तुळस आहे, ते एकत्र मी केलेलं आहे आणि एकत्र करून त्याचा जो रस आहे तो रस मी या अळीच्या तोंडाजवळ किंवा या अळीच्या शरीरावर मी सोडतो. तर सोडल्यानंतर तुम्हाला असं दिसेल की हे बघा, या अळीच्या शरीरावरती हा रस सोडल्यानंतर ही अळी आपल्याला क्षणार्धात मरून पडलेली दिसते आणि यामुळं आपल्याला असं दिसतं की जैविक संवर्धन या ठिकाणी झालेलं दिसतं. आपली जमीन सुरक्षित आहे, हवा सुरक्षित आहे, पाणी सुरक्षित आहे आणि ही जी अळी आहे ही अळी खाली मरून पडलेली तुम्हाला दिसून येईल. म्हणजे आपल्याला आजूबाजूच्या वनस्पती आहेत, त्यामध्ये बेहडा आहे, बाभूळ आहे, त्यानंतर त्याचप्रमाणे कडुलिंब आहे, शतावरी आहे, शेरणी आहे आणि आणखी तुळस तर काय आपल्याजवळ असते. अशा अनेक वनस्पतींच्या पानांचा मिश्रण करून जर आपण या अळीच्या म्हणजे पाण्यामधून आपण त्याची फवारणी केली, त्याचा द्रव तयार करून, तर निश्चितपणे आपल्याला या अळीचा बंदोबस्त करता येईल आणि पिकाचं अर्थोत्पादन आपल्याला वाढवता येईल. धन्यवाद.